नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वनाम म्हणजे काय शिकणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या म्हणजे हे बघा, आपण उदाहरण एक पाहूया. अतुल खूप व्यायाम करतो. आता तो सुदृढ आहे. वरील दुसऱ्या वाक्यातील तो हा शब्द अतुल या नामाऐवजी वापरला आहे. म्हणजे मुलगा असेल तर आपण तो हे सर्वनाम वापरू शकतो. अशा रीतीने नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे नामाचा वापर न करता त्या जागी सर्वनाम वापरायचे आहेत. वरील दुसऱ्या वाक्यामध्ये तो हे सर्वनाम आहे, तर अतुल हे काय आहे? तर नाम आहे. आता या ठिकाणी सर्वनामाचे काही उदाहरणे आहेत, जसं की मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण आणि स्वतः ही मराठीतील सर्वनामे आहेत. तर तुम्हाला परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारले जातात आणि वाक्यातील सर्वनाम ओळखा असे म्हणतात. तर आता बघा, पहिलं वाक्य आहे मी शाळेत जातो. तर या ठिकाणी नामाऐवजी मी या शब्दाचा वापर केलेला आहे, म्हणजे वाक्यातले सर्वनाम मी आहे. परत दुसरं वाक्य आहे आम्ही अभ्यास करतो. आम्ही हे वाक्यातील सर्वनाम आहे. तू बाजारात जा, वाक्यातील सर्वनाम कोणते आहे? तू, एकदम बरोबर. तुम्ही घरी या, या वाक्यातील सर्वनाम आहे तुम्ही. तो लहान आहे, तर वाक्यातील सर्वनाम आहे तो. ती हुशार आहे, वाक्यातील सर्वनाम आहे ती. ते निघून गेले, वाक्यातील सर्वनाम आहे ते. त्यांना घेऊन ये, वाक्यातील सर्वनाम कोणते आहे? त्यांना. कोण आले? तर वाक्यातील, आणि मुलांनो एक लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला वाटेल की कोण आणि काय हे तर प्रश्न दर्शवणारे शब्द आहेत, नाही तर याचा वापर सर्वनाम म्हणूनही केला जातो. म्हणजे ते कोण आहेत तर कोण आणि काय हेही सर्वनामे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि वरील वाक्यातील अधोरेखित शब्द हे सर्व कोण आहेत तर सर्वनामे आहेत.
कर. आता आपण सर्वनाम या घटकाचा सराव करूयात. सर्वनाम कोणते आहेत? मी, आम्ही, तुम्ही, तो, ती, ते, ह्या, ही, हे, हा, जो, जी, ज्या, कोण, काय, आपण आणि स्वतः.